नमस्कार, मी Sandip Jadhav येत आहे वैजापुर या ठिकाणी खास जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून कार्यसम्राट आमदार माननीय प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सन्मान नारी शक्तीचा खास महिला भगिनींचा आवडता कार्यक्रम घेऊन होम मिनिस्टर क्षण आनंदाचा खेळ पैठणीचा या कार्यक्रमात गप्पा गोष्टी, गाणी, मिमिक्री आणि अनेक बक्षिसे सोबत लकी ड्रॉही, तसेच विजेत्यांना अनेक पैठणी. हा कार्यक्रम बुधवार दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता, ठिकाण साई लॉन्स, गंगापूर चौफुली, वैजापुर या ठिकाणी. मला आमंत्रित केल्याबद्दल सन्माननीय कार्यसम्राट आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सर तसेच शिवसेना महिला आघाडी वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघ यांनी मला आमंत्रित केलं, त्याबद्दल त्यांचे मी मनापासून मनपूर्वक आभार मानतो. तुम्ही नक्की या, मी येतोय.